जय भारत मित्र. एक दुःखद बातमी कानावर आली. खऱ्या अर्थानं देशाचे माजी पंतप्रधान माननीय डॉक्टर मनमोहन सिंग यांचं आज दिल्लीच्या एम्स रुग्णालयामध्ये रात्री 9 वाजून 51 मिनिटांनी दुःखद निधन झालं. खऱ्या अर्थानं एक भारताचा कोहिनूर हिरा काळाच्या पडद्याआड गेला. 1991 साली देश आर्थिक संकटात असताना जी ऐतिहासिक कारकीर्द मनमोहन सिंगांनी पार पाडली, खऱ्या अर्थानं वाखाणण्याजोगी होती. PV Narasimha Rao यांच्या काळामध्ये त्यांनी स्वतःचा अर्थमंत्री पदाचा कारभार अतिशय चोखरित्या पार पाडला आणि देशाला आर्थिक संकटातून स्थिरस्थावर करण्याचं काम त्यांनी केलं. खऱ्या अर्थानं 2004 ते 2014 या कालखंडामध्ये देशाचं पंतप्रधानपद त्यांनी सांभाळलं आणि खऱ्या अर्थानं नेटानं या देशाला पुढे नेण्याचं काम केलं. अशा कर्तबगार पंतप्रधानाला आजच्या दिनी भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो.